नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. म्हावशी येथे बार्टी या संस्थेमार्फत वृक्षारोपण उत्साहात संपन्न. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची स्वायत्त संस्था असलेल्या बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेच्या समतादूत प्रकल्पाअंतर्गत जागतिक पर्यावरण दिनानिमित्त संपूर्ण राज्यात वृक्षारोपण पंधरवडा साजरा केला जात आहे. या अनुषंगाने पाटण तालुक्यातील म्हावशी या गावात असणारी शाळा व गावातील पाण्याच्या टाकीजवळील परिसरात विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड करण्यात आली. यात प्रामुख्याने पिंपळ, आंबा, सीताफळ, रामफळ अशा प्रकारच्या वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी बार्टी या संस्थेचे समतादूत श्री सागर जाधव या प्रसंगी म्हणाले, कोविडच्या पार्श्वभूमीवर ऑक्सिजनचा मोठ्या प्रमाणात तुटवडा पडत आहे. आपल्याला पूर्वीपासून महापुरुष सांगत आलेले आहेत, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, व आज आपल्याला लाखो रुपये देऊन सुद्धा ऑक्सिजन विकत घ्यावा लागत आहे. ते पुढे म्हणाले की आपण जर मोठ्या प्रमाणात वृक्षांची लागवड केली तर आपल्याला मोफत ऑक्सिजन मिळू शकतो. बार्टी संस्थेमार्फत दरवर्षी वृक्षारोपण सप्ताह साजरा केला जातो. यावेळी सुद्धा आपण पंधरवडा साजरा करत आहे. प्रत्येकाने एकतरी झाड लावून जगवले पाहिजे असे आवाहन समतादूत श्री सागर जाधव यांनी केले आहे. वृक्षारोपणाकरिता म्हावशी गावचे उपसरपंच श्री सर्जेराव घाडगे अप्पा, शिवाजीराव मोळावडे, बाळसिद्धेश्वर पाणी पुरवठा संचालक आबासो घाडगे, संचालक म्हावशी विकास सोसायटी भरत घाडगे, ग्रामपंचायत कर्मचारी, पंचनामा न्यूज मुख्य संपादक श्री विकास कदम तसेच गावातील लहान मुलांचा देखील यामध्ये समावेश होता. पंचनामा न्यूजसह संतोषी जगदाळे.